नमस्कार मित्रांनो, आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये एका आपल्या व्ह्युअरने कमेंट केली होती, पी टेक मराठी या नावाने आपले व्ह्युअर आहेत, त्यांनी कमेंट केली होती की कटर सिलेक्शन कशा प्रकारे करायचं याच्याबद्दल त्यांना व्हिडिओ पाहिजे होता. तर हा व्हिडिओ त्याच्याबद्दलच आहे. आणि व्ही एम सी मशीनिंग करताना व्ही एम सीमध्ये आपण ज्यावेळेस मशीनिंग ऑपरेशन परफॉर्म करतो त्यावेळेस व्ही एम सीवर कोणतं ऑपरेशन चालू आहे, कोणतं ऑपरेशन आपल्याला परफॉर्म करायचं आहे त्यावर टोटली डिपेंड असते की आपण कोणत्या प्रकारचं कटर सिलेक्शन करायचं. तर आता या व्हिडिओमध्ये आपण त्याच्याबद्दल डिस्कशन करणार आहोत. तर बघा मित्रांनो, काय असतं, ज्यावेळेस आपल्याला मशीनिंग करायचं असते त्यावेळेस मटेरियल कोणतं आहे हे जाणून घेणं खूप महत्त्वाचं असतं. समजा मटेरियल सॉफ्ट आहे की हार्ड आहे त्यावर सुद्धा टूलिंग डिपेंड असतं. म्हणजे सॉफ्टचे कटर वापरायचे की हार्डचे कटर वापरायचे, सॉफ्टचं ड्रिल वापरायचं, एच एस एस ड्रिल वापरायचं की हार्डचं कार्बाईड ड्रिल वापरायचं, हे टोटली डिपेंड असते त्या जॉबवर, त्या आपल्या जॉबचं सॉफ्ट आहे का हार्ड आहे. आणि सेकंड थिंग अशी आहे की जॉबची क्लॅम्पिंग मेथड, जॉबची क्लॅम्पिंग मेथड कशी आहे त्याच्यावर डिपेंड करतं की आपण कोणतं कटर यूज करायचं, बरोबर आहे. तर पहिल्यांदा बघू आपण, समजा एखादी प्लेट आहे, कन्सिडर करा ही प्लेट आहे, ही एक प्लेट आहे आणि या प्लेटचा आपल्याला हा टॉपचा हा जो भाग आहे मी मार्किंग केलेला हा ब्लॅकवाला भाग, हा जर आपल्याला मायनस करायचा आहे हा भाग, म्हणजे टॉपला जर आपल्याला फेसिंग करायचा आहे, याला जर आपल्याला फेसिंग करायचा आहे, हा भाग आपल्याला उडवायचा आहे, हा समजा पॉईंट टू किंवा दोन एम एम किंवा एक एम एम आपल्याला उडवायचा आहे टॉपवरून, तर त्याला आपल्याला काय लागेल, आपल्याला लागला फेस मिल कटर. तुम्हाला अटॅच करून दाखवलं साईडला मी फेस मिल कटर कसं असते. तर या केसमध्ये तुम्हाला फेस मिल कटर यूज करावं लागेल, बरोबर आहे. आणि तेच समजा असा एक जॉब आहे, हा असा जॉब आहे, बरोबर, आणि या जॉबवर तुम्हाला जर सांगितलं की हे अशा प्रकारचं स्लॉट मशीनिंग करा, असा स्लॉट, हा स्लॉट असा इकडं असा थ्रू या साईडनं असा असेल एखाद्या वेळेस, बरोबर, असा हा स्लॉट गेलेला असेल इकडं, बरोबर, आणि आपल्याला हा स्लॉट मशीनिंग करायचा आहे, हा स्लॉट, बरोबर आहे, हा ब्लाइंड स्लॉट आपल्याला हा मशीनिंग करायचा आहे, हा पूर्ण स्लॉट, या स्लॉटला आपल्याला पूर्ण मशीनिंग करत जायचं आहे या डेप्थपर्यंत. तर या केसमध्ये कोणतं कटर यूज करायचं, या केसमध्ये तुम्हाला यूज करायचं आहे एंडमिल. पण एंडमिल कोणतं वापरायचं, एंडमिलमध्ये प्रकार आहेत, टू फ्लूट एंडमिल आहे, थ्री फ्लूट एंडमिल आहे, फोर फ्लूट आहे, सिक्स फ्लूट आहे, इव्हन एट फ्लूट एंडमिल पर्यंत आहेत. तर या केसमध्ये काय होतं, आपल्याला स्लॉटिंग ऑपरेशन परफॉर्म करायचं आहे या जॉबवर. तर स्लॉट ज्या वेळेस तुम्हाला स्लॉटिंग ऑपरेशन करायचं असते त्यावेळेस तुम्हाला तुम्ही प्रिपेअर करायला पाहिजे टू फ्लूट कटर.
कटर ज्याला दोन फ्लूट असतात असा आपण कटर या ठिकाणी यूज करायला पाहिजे. आणि सोबतच समजा याची डेप्थ जर दहा एम एम आहे, ही डेप्थ समजा जर दहा एम एम आहे, ten point zero M M याची डेप्थ आहे आणि तुम्ही याच्यावर टू फ्लूट कटर वापरत आहात, ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे. पण एखाद्या वेळेस जर याची डेप्थ वाढली, या स्लॉटची जर डेप्थ वाढली, ही झाली समजा पंचवीस एम एम, बरोबर आहे, ही डेप्थ झाली पंचवीस एम एम, तुम्हाला पंचवीस एम एम पर्यंत डेप्थ मशिनिंग करायचं आहे. मग या केसमध्ये तुम्ही कोणतं कटर वापरसाल? तुम्ही या केसमध्ये पण टू टू फ्लूटचाच एंडमिल वापरसाल. पण काय करसाल तुम्ही, टू फ्लूटचा एंडमिल वापरसाल टेपर शँकवाला. टेपर शँक कटरमध्ये दोन प्रकार असतात, एक असा स्ट्रेट शँक असतो आणि टेपर शँक असतो. टेपर शँकवाला कटर वापरायचा. टेपर शँकवाला कटर कसा असतो, हा बघा, हा एक कटर असा असतो आपला स्ट्रेट शँक, हा एक असा कटर असतो आपला, बरोबर. आणि दुसरा असतो टेपर शँक, म्हणजे ही शँक ही शँक मोठी राहते वरची आणि असा टेपर येऊन असा खालचा कटर असा छोटा राहतो. म्हणजे काय असते, ही वरची शँक मोठी असल्या कारणानं काय होतं, ही शँक मोठी असल्या कारणानं या याला फ्लूटला या पोर्शनला काय होतं, स्ट्रेंथ भेटते. म्हणजे आपल्याला डेप्थला काम करायचं आहे ना, तर या केसमध्ये डेप्थला जास्त काम करायचं असल्यामुळे आपल्याला काय लागते की टेपर शँक कटर आपल्याला प्रिफर करावं लागतात. तर बघा, मॅक्झिमम करून टेपर शँकचे कटर वापरायचा प्रयत्न करा. ज्या ठिकाणी तुम्ही वापरू शकता त्या ठिकाणी तुम्ही वापरायचा प्रयत्न करा. म्हणजे तुम्हाला जास्त डेप्थ जायची आहे तर तुम्ही टेपर शँक कटर प्रिफर करू शकता. आणि जर तुम्हाला स्लॉटिंग ऑपरेशन करायचं आहे तर तुम्हाला टू फ्लूटचं कटर यूज करायचं आहे. आणि याच्यामध्ये याचं काय कारण आहे, कारण की त्या चीप रिमूव्हचा जो रूम आहे त्याचा चीप रिमूव्ह करायचा तो रूम त्याला जास्त असतो, त्याच्यामुळं हा हे कटर तिथं बेस्ट होतं. आणि तुम्ही याच्यावर थ्री फ्लूट कटर वापरू शकता, म्हणजे चीप इव्हॅक्युएशन चांगलं होईल आणि सोबत काय होईल की तुम्हाला फिनिशिंग पण भेटेल. दोन फ्लूट असल्या कारणानं फिनिशिंग भेटणं जरा समजा दुय्यम भाग असतो तो फिनिशिंग भेटणं. पण जर तुम्ही या ठिकाणी तीन फ्लूट कटर वापरला तर तुम्हाला फिनिशिंग पण भेटेल आणि स्लॉटिंग ऑपरेशनही होईल, बरोबर आहे. पण मॅक्झिमम आपण जर ग्रुईंगचे ऑपरेशन असले आणि किंवा स्लॉटिंगचे ऑपरेशन असले तर त्या ठिकाणी आपण टू फ्लूट कटरच यूज करतो, बरोबर आहे. आणि काही काही ठिकाणी तुम्ही थ्री फ्लूटही वापरू शकता, काही प्रॉब्लेम नाही, नो प्रॉब्लेम. नंतर आहे four flute cutter. Four flute cutter कुठे वापरायचे? चार फ्लूटचे कटर असतात, कुठे वापरायचे? बघा, समजा तुम्हाला हा फीस हा एका प्लेटचा फ्रंट व्ह्यू आहे, बरोबर, आणि तुम्हाला अशा प्रकारे मिलिंग करायचं आहे.
साईड मिलिंग, सॉरी स्लॉट नाही, साईड मिलिंग. असं तुम्हाला साईड मिलिंग करायचं आहे. जर तुम्हाला साईड मिलिंग करायचं असलं तर या केसमध्ये काय असतं, साईड मिलिंगला तुम्ही चार फ्लूटचा एंडमिल वापरू शकता. आता एंडमिल मध्ये पण आणखी प्रकार आहेत. कॉर्नर रेडियसवाला एंडमिल म्हणजे समजा हा एंडमिल आहे, दहा पॉईंट झिरोचा एंडमिल आहे, दहा पॉईंट झिरो एम एमचा हा एंडमिल आहे. पण मग हा काय असतो, फ्लॅट एंडमिल असतो. पण याच्यामध्ये दुसरा प्रकार काय म्हणतो, कॉर्नर रेडियसवाला एंडमिल. याला कॉर्नरला काय असते, रेडियस असते, बरोबर आहे. जर तुम्हाला एवढं सारं मटेरियल उडवायचं आहे, जर तुम्हाला एवढं सारं मटेरियल काम करायचं आहे तुम्हाला या कटरने, तुमचा समजा हा कटर आहे दहाचा, या कटरने तुम्हाला काम करायचं आहे, पण काय होतं या कटरचं, जर तुम्ही जर शार्प एंडमिल घेतला, शार्प ज्याच्या कॉर्नर रेडियस नाही असा तुमचा शार्प एंडमिल घेतला तर काय होईल, हा एंडमिल ब्लंट होईल लवकर, कारण रेडियस नसतं, एंडमिल शार्प राहतो, कॉर्नर शार्प असतात, त्याच्यामुळे त्याच्या एजेस लवकर ब्लंट होऊ शकतात. तर या केसमध्ये तुम्हाला जास्त मटेरियल उडवायचं आहे तर अशा केसमध्ये तुम्ही काय करू शकता की तुम्ही कॉर्नर रेडियसवाला एंडमिल वापरू शकता. अशी कॉर्नर रेडियस, याच एंडमिलला आपण बुलनोज सुद्धा म्हणतो. काय म्हणतो याला आपण, बुलनोज सुद्धा म्हणतो याला आपण. याला कॉर्नरला आर वन पॉईंट झिरो असते किंवा आर टू पॉईंट झिरो पण असते किंवा आर झिरो पॉईंट एट पण असते. जास्त जास्त प्रिफर आपण करतो आर वन पॉईंट झिरो, बरोबर आहे. तर या केसमध्ये तुम्ही कॉर्नर रेडियस वाला एंडमिल वापरू शकता अशा केसमध्ये. आणि मी तुम्हाला सांगू इच्छितो की कॉर्नर रेडियस वाले एंडमिल हे आपण जास्तीत जास्त प्रमाणात वापरतो, कारण की जे शार्प रेडियस वाले एंडमिल असतात, ज्यांना रेडियस नसते, फ्लॅट एंडमिल असतात, त्या केसमध्ये काय होतं की ते एंडमिल लवकर विअर होतात, त्यांचे चान्सेस विअरचे जास्त असतात. त्यामुळे काय असतं, मॅक्झिमम आपण काय करायचं, आपण कॉर्नर रेडियस वाले एंडमिलच यूज करायचा प्रयत्न करायचा. आणि आता बघा, जर एखादा जॉब आहे, त्या जॉबवर तुम्हाला काउंटर मारायचा आहे, काउंटर ऑपरेशन त्याच्यावर परफॉर्म करायचं आहे. समजा हा एक जॉब आहे, हा एक जॉब आहे आणि या जॉबवर तुम्हाला असे काउंटर मारायचे आहेत, बरोबर. हे एक काउंटर, हे एक काउंटर, याच्या खाली ड्रिल असतील, आपण ड्रिलला ड्रिलिंग करून करून घेऊ, काही प्रॉब्लेम नाहीये. हे ड्रिल असतील, पण हे जे वरचे काउंटर आहेत, हे वाले काउंटर जे आहेत वरचे, या काउंटरला मशीनिंग करताना काय होईल, हे काउंटर असतात, काउंटरमध्ये बोल्ट बसतात, तर बोल्ट बसतात तर त्या केसमध्ये काय, जर आपण कॉर्नर रेडियस वाले एंडमिल जर याला मशीनिंग केलं तर या कॉर्नरला एक एम एम मटेरियल राहून जाईल, एक एम एम किंवा दोन एम एम असं राहील, बरोबर आहे. या ठिकाणी असं मटेरियल राहून जाईल, मग याच्यामुळे काय होईल, बोल्ट व्यवस्थित बसणार नाही. तर या केसमध्ये आपण फ्लॅट एंडमिल वापरतो, ज्याला कॉर्नर रेडियस नसतो असा फ्लॅट एंडमिल आपण या ठिकाणी यूज करतो. असं झाला यूज फ्लॅट एंडमिलचा या ठिकाणी, कॉर्नर रेडियस एंडमिलचा या ठिकाणी, बरोबर आहे. साईड मिलिंगला आपण काय केलेलं आहे की आपण कॉर्नर रेडियसचा एंडमिल वापरलेला आहे आणि स्लॉट मिलिंगला आपण एंडमिल वापरलेला आहे, तो दोन फीटवर वापरलेला आहे.
तीन फूट पण चालतो. चार फूटचा आपण स्लॉट मिलिंग वापर साईड मिलिंग वापरलेला आहे. आणि या ठिकाणी आपण काय केलेलं आहे, इथं कॉर्नर रेडियस वाला वापरला आहे. आर वन किंवा आर टू किंवा आर झिरो पॉईंट एट अशा कॉर्नर रेडियस वाला आपण या ठिकाणी एंडमिल वापरला आहे. आणि काउंटरला मात्र आपण काय केलेलं आहे, फ्लॅट एंडमिल विदाउट विदाउट रेडियसला एंडमिल आपण या ठिकाणी यूज केलेला आहे. तर अशा प्रकारे अप्लिकेशन असतात. आणि समजा काही ठिकाणी तुम्हाला टेपर एरियावर मशीन करायचं असते, टेपर एरिया समजा कन्सिडर करा, असा असा आणि हा असा भाग असतो काही ठिकाणी, बरोबर आहे. हा ही जे प्रोफाईल आहे या प्रोफाईलला तुम्हाला मशीनिंग करायचं आहे. तर या प्रोफाईलला मशीनिंग करताना काय होईल, जर तुम्ही एंडमिल वापरला किंवा तुम्ही बुलनोज वापरला, कॉर्नर रेडियस असला बुलनोज वापरला, तर याच्यावर फिनिशिंग एवढी खास येण्याचे चान्सेस कमी असतात. मग त्यासाठी काय करतो आपण, पहिल्यांदा रफिंग करायला आपण जे वरचं मटेरियल आहे रफिंग करायला आपण कॉर्नर रेडियस वाला एंडमिल वापरतो किंवा कटर वापरतो. तुम्हाला मी कटर दाखवला साईडला अटॅच केलं बघा, हा जो कटर आहे असा कटर वापरू आपण वरचं एक्सेसिव्ह मटेरियल काढून टाकतो. इन्सर्ट टीप रेडियस कटर, ज्याला इन्सर्ट लावले असतात असा कटर, डायमीटर वीस, डायमीटर पंचवीस, डायमीटर सोळा अशा प्रकारचे आपण कटर यूज करतो. या कटरने पहिले आपण एक्सेसिव्ह मटेरियल काढून टाकायचं, नंतर फिनिश कट देताना मग काय करायचं, टेपर एरिया आहे, टेपर एरियावर बॉल नोज कटर वापरायचा. कोणता? Ball nose cutter. हे बघा असा आणि असा. तुम्हाला मी याच्या फोटोमध्ये पण व्हिडिओ क्लिपमध्ये पण अटॅच करून दाखवला बॉल नोज कटर कसा असतो. हे बघा असा प्रोफाईल असतो याचा, बॉल प्रोफाईल असतो, खालचा जो प्रोफाईल आहे तो बॉल असतो. मग बघा जर आपण टेपर एरियावर बॉल ठेवला तर बॉल असा घसरत खाली येईल ना, बरोबर आहे ना, घसरत खाली येईल. तेच जर आपण जर बॉल नाही ठेवला, एखादी चकती ठेवली चौकोनी, तर ती खाली येईल का? नाही येणार. टेपर एरिया बॉल असा बरोबर खाली घसरत येईल. म्हणून हा टेपर जो सॉरी म्हणून हा जो बॉल एंडमिल असतो किंवा बॉल नोज कटर असतो हा झाला बुल नोज. ज्या एंडमिलला कॉर्नरला रेडियस आहे आर वन किंवा आर टू किंवा आर वन पॉईंट सिक्स किंवा आर पॉईंट एट असा जर एखादा कटर असेल एंडमिल तर त्याला आपण बुल नोज म्हणतो. आणि जर त्याच्या प्रोफाईल खाली बॉल असेल, पूर्ण रेडियस असेल बॉल, त्याला आपण बॉल नोज कटर म्हणतो, त्याला आपण बॉल नोज कटर म्हणतो. तर टेपर एरियावर फिनिशिंगसाठी आपल्याला बॉल नोज कटर वापरायचा असतो, बरोबर आहे. तर आता याच्यानंतर बघा, जर तुम्हाला ड्रिलिंग ऑपरेशन परफॉर्म करायचं आहे, एखादी प्लेट आहे, समजा हीच प्लेट आहे, ओके, हा या प्लेटचा टॉप व्ह्यू समजू आपण. जर तुम्हाला या ठिकाणी ड्रिलिंग ऑपरेशन परफॉर्म करायचं आहे, जर ही प्लेट सॉफ्ट असेल जर ही प्लेट सॉफ्ट असेल तर तुम्ही साधं एच एस एसच्या ड्रिलने तुम्ही याच्यावर ड्रिलिंग करू शकता. पण प्लेट जर हार्ड असेल तर तुम्हाला काय करावं लागेल, तुम्हाला एक तर असा बुलनोज वापरून याच्यावर ड्रिलिंग करावं लागेल किंवा कार्बाईड ड्रिल असतात, कार्बाईड ड्रिल तुम्हाला याच्यावर ड्रिलिंग करता येईल. जर ही प्लेट हार्ड असेल तर. प्लेट जर हार्ड असेल तर तुम्हाला काय करता येईल की कार्बाईड ड्रिल वापरून तुम्हाला याच्यावर ड्रिलिंग करता येईल किंवा त्याला ऑप्शन आहे की तुम्ही बुलनोज कटर वापरून सुद्धा याच्यावर मशीनिंग करू शकता. बरोबर आहे. तर हा झाला याचा यूज. नंतर जर तुम्हाला रिमिंग करायचं आहे तर तुम्हाला बाय डिफॉल्ट रिमर वापरावं लागेल, रिमर करू शकता. तुमच्या जर त्या साईजचा रिमर नसेल तर तुम्ही एंडमिलने किंवा बुलनोजने तुम्ही याच्यावर मशीनिंग करून त्याला ती साईज अचीव्ह करून घेऊ शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला कटरचं सिलेक्शन करता येईल. आणि फेस तुम्हाला आधी सांगितलं मी, जर तुम्हाला टॉप फेस उडवायचा असेल तर तुम्हाला फेस मिल कटर आहे. जर तुम्हाला टेपर एरियावर काम करायचं असेल तर तुम्हाला आधी मशीनिंग करून टीप रेडियसवाल्या कटरने, इन्सर्टवाल्या कटरने मशीनिंग करून एक्सेसिव्ह मटेरियल काढून टाकायचं, नंतर बॉलने फिनिशिंग करायची. तुम्हाला जर स्लॉटिंग करायची आहे तर दोन फ्लूट असला कटर वापरायचा आणि याच्यावर मशीनिंग करायची. बरोबर आहे. त्यानंतर ड्रिलिंग करायची हार्डमध्ये तर तुम्हाला कार्बाईड ड्रिल वापरावं लागेल किंवा बुलनोज कटर वापरावं लागेल. आणि जर तुम्हाला काउंटर मारायचे आहे तर काउंटर मारताना तुम्हाला फ्लॅट एंडमिल वापरावं लागेल. बरोबर आहे. आणि जर तुम्हाला जस्ट फ्लॅट मारायचा आहे, समजा एखादी प्लेट आहे तर तुम्हाला फक्त फ्लॅट मारायचा आहे, बघा समजा ही प्लेट आहे अशी एखादी, बरोबर, आणि या प्लेटवर तुम्हाला असा फ्लॅट मारायचा आहे आतमधला, हा हा तुम्हाला फ्लॅट मारायचा आहे, हे ऑपरेशन तुम्हाला करायचं आहे. तर फ्लॅट मारताना तुम्ही कोणता कटर वापरसाल? जस्ट तुम्हाला फ्लॅट मारायचा आहे, जस्ट क्लीन फ्लॅट, म्हणजे समजा पॉईंट वन किंवा पॉईंट टू मटेरियल तुम्हाला उडवायचं आहे याच्यामधलं, तर तुम्ही कोणता कटर वापरसाल? तर तुम्ही या ठिकाणी फ्लॅट एंडमिल वापरायचा आहे ज्याला मोर दॅन फोर फ्लूड असतील, म्हणजे सहा किंवा आठ फ्लूड असतील. सहा किंवा आठ फ्लूड जर असल्या तर या ठिकाणी याची जी सरफेस फिनिशिंग आहे ती चांगली येईल, चांगल्या प्रकारे तो मटेरियल रिमूव्ह करेल. पण लक्षात ठेवा, जर आपण सहा किंवा आठ फ्लूड असलेला एंडमिल जर वापरत असू तर त्या केसमध्ये काय लक्षात ठेवायचं की याला जास्त मटेरियल रिमूव्ह करायचं काम नसलं पाहिजे, त्याला जस्ट क्लीन कट मारायचं काम असलं पाहिजे. कारण की जास्त जर मटेरियल रिमूव्ह करायचं काम असलं तर त्याला चीप रूम कमी असतो, त्याच्यामुळे काय होतं की त्याला बरोबर तर फिनिशिंग देता येत नाही. म्हणून जर तुम्हाला जस्ट क्लीन करायचं असलं तर जास्त फ्लूड असलेला म्हणजे सिक्स किंवा एट फ्लूड असलेला एंडमिल या ठिकाणी वापरायचा आहे. अशा प्रकारे तुम्ही मशीनिंग करू शकता, अशा प्रकारे तुम्ही कटरचं सिलेक्शन करू शकता. आणखी जर तुम्हाला काही अडचण असेल तर तुम्हाला मी याच्यापेक्षा डिस्क्रिप्टिव्ह व्हिडिओ देण्याचा प्रयत्न करीन. आणि हा व्हिडिओ मध्येच तुमच्यासाठी मी इंटरप्ट करून दिलेला आहे. आपल्याला याच्या आधी बघायचं आहे की types of milling, types of operation perform on V M C machine, किती प्रकारचे ऑपरेशन आपण व्हीएमसी परफॉर्म करू शकतो हे आपण बघणार आहे आधी.
पहिल्यांदा आपण बघू की किती प्रकारचे ऑपरेशन आपण व्हीएमसीवर करतो. नंतर बघू आपण मिलिंगचे टाईप किती आहे, मिलिंगचे प्रकार किती आहे, त्या प्रकाराला कोणता कटर पाहिजे हे पण बघू आपण. सगळं स्टेप बाय स्टेप जाणार आहोत, पण सरांची शंका होती त्याच्यामुळे हा व्हिडिओ त्यांच्यासाठी मी तयार केलेला आहे. तर बघा, तुम्हाला आणखी काही अडचण असेल तर तुम्ही मला कमेंट करू शकता, मी तुमच्या प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड्सला सेंड करा. Thank you.